जय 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 हिंद महाराष्ट्र हे एक झालं हे आता जी उबाट आहे त्यांच्या अधिकृत पेजवर आहे आणि गुजराती भाषेतच आहे मुंबई मुंबई मा जलेबी आणि फाफडा उद्धव ठाकरे आपडा असं कुणाचं आहे हे शिवसेनेचं अधिकृत पेज आहे उभाटाचा आताच बरोबर त्यानंतर आणखी एक घ्या हे काय हा हेम बरोबर हे कोणाच आहे आणि त्यामुळे बघा कसं आहे ह्याच्यामध्ये एकच आहे गुजरात पाकिस्तान आहे का पहिली गोष्ट गुजरात पाकिस्तानमध्ये आहे का हे मिंध्यांचे लोक जे आहे ते बिंडो काय ते मी यासाठी म्हणतो की तो जो व्हिडिओ आहे तो गुजरातचा आहे दोन हजार एकोणीसमध्ये गांधीनगरला जी सभा झाली अमित शहाचा उमेदवारी अर्ज भरताना त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यासाठी अहमदाबादला पायघड्या घातल्या होत्या अमित शहाने आप्को आनाही पडेगा आना ही पडेगा त्यावेळच्या सभेमध्ये गुजरातच्या सभेत बोलले जय गुजरात महाराष्ट्रात नाही बोललेत मी जे म्हणतो नाही बिंडोक लोक आहेत ते त्यासाठीच म्हणतो